सुप्रभात मित्रांनो, आजचा सिंहगड ते रायगडचा मोहिमेचा आजचा आपला तिसरा दिवस आहे आणि आता आपण रायलिंग मोहरी गावात आहोत. सकाळची वेळ आहे, 7:15 वाजलेत. आता नाश्ता वगैरे करून आपण रायलिंग पठाराकडे जाऊ. तिथनं बोराड्याच्या नाळेमार्गे आपण पाणेगाव, वारंगी गाव, टकमकवाडी, रायगडवाडी आणि मग लास्टला अखेर रायगड असा आपला प्रवास आहे आजच्या दिवसाचा. तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया, पण त्या अगोदर नाश्ता करून घेऊ. चला, आपली मंडळी नाश्ता करायला थांबली तिकडे. काय उपमा भारी. संदेश ओढ रे जरा फटाफट. गाडी गाडी. आता आपण मोहरी गावातनं निघालोय रायलिंग पठाराच्या दिशेने. रायलिंग पठारावर थोडा वेळ घालू आणि मग बोराट्याच्या नाळेमार्गे आपण लिंगाणामाची आणि पाणेगाव, मग पुढे मग वारंगी, वाघे, टकमकवाडी असा प्रवास करत आपण रायगडवाडीकडे जाऊ. माझ्या मागे सूर्योदय एकदम छान प्रकारे. काय डॉक्टर, ओके ना आज?
कालपेक्षा बरं वाटतं.
कालपेक्षा बरं ना?
आज उतर ना खाली.
चला, आपली टीम निघाली आहे रायलिंग पठाराच्या. पावला पावलाला रिबीन वगैरे लावलेत SRDL टीमने या अशा, आणि मार्किंग पण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे असं झाडावर, जेणेकरून वाट चुकायला नको आपल्याला. रायलिंग पठाराच्या दिशेने चालत आलो की आपल्याला एक वाट बोराड्याच्या नाळेकडे जाणारी दिसते. रायलिंग पठार पुढे लागतो, त्याच्या अलीकडे एक वाट आहे बोराड्याच्या नाळेकडे जाणारी, मी तुम्हाला दाखवतो. आता ही जी वाट आहे ही रायलिंग पठाराकडे जाते इकडे, आणि ही खालची वाट आहे, ही बघा, ही जी वाट आहे ना ही बोराट्याची नाळ उतरतो आपण आणि मग लिंगाणा रायलिंगची खिंड लागते, त्या खिंडीमध्ये आपण पोचतो. मग खाली लिंगाणामाची आणि पाणेगाव असाच प्रवास.
हर हर
महादेव.
मागे लिंगाणा आणि दुर्गराज दुर्ग दुर्गेश्वर रायगड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमो पार्वती पते, हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
मित्रांनो, आता आपण रायलिंग पठारावर निघतोय बोराड्याच्या नाळेकडे. तिथनं आता खिंडा उतरू. माझ्या समोर लिंगाणा, दुर्ग दुर्गेश्वर रायगड धारण केलेला किल्ले लिंगाणा आणि त्याच्यामागे दुर्ग दुर्गेश्वर रायगड. आमचा जो सिंहगड ते रायगड प्रवास होता त्यामध्ये आम्हाला SRTL या टीमचा खूप सपोर्ट झाला आहे, खूप फायदा झाला, कारण त्यांनी पावला पावलाला मार्किंग केलं होतं. त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे, पण खूप मनापासून आभार आहे SRTL टीमचे. कारण जेव्हा आम्ही तोरणा करून भट्टी गावात उतरलो, उतरल्यानंतर जो भट्टी गाव ते मोहरी गाव हे जे अंतर होतं गिळगाणी मार्गे, गिळगाणी आणि हारपूर हा रूट आम्हाला गेली मी 3-4 वर्षे झाले राजगड रायगड हा प्रवास करतो आहे, पण मला तो रूट माहीतच नव्हता. दरवेळी आमचं असं व्हायचं की भट्टी गावात उतरलो की मग पुढे गाडी वगैरे करून आम्ही मोहरी गावात जायचो. पण यावेळी ठरवलंच होतं कितीही काही उशीर झाला तरी आपण भट्टी गावातून चालतच मोहरी गावात जायचं, आणि ह्यावेळेस ते सक्सेस झालं आहे. ते पण याचं श्रेय म्हणजे SRTL team, कारण त्यांनी जे मार्किंग केलं आहे ना खूप अप्रतिम. कारण आम्ही भट्टी गावात संध्याकाळी 5:30 वाजता भट्टी गाव सोडलं होतं. मोहरी गावात पोचता पोचता आम्हाला 10:30 वाजले, 10:30 10:45 वाजले वाटतं, 10:30 10:45च्या दरम्यान आम्ही मोहरी गावात पोचलो. पण या एवढ्या रात्रीच्या अंधारात जंगल ट्रेक करणं म्हणजे खूप रिस्की होतं. पण हे रिस्क घेतली आम्ही. पण ही रिस्क घेताना एक मात्र खूप भारी वाटतं की SRTLमुळे आमचं ते सक्सेस झालं आहे. हे बघा, हे तुम्हाला मी दाखवतो. आता आम्ही रायलिंग पठारावर आहोत आणि इथे एंड होतं SRTLचं. तुम्हाला तो मार्किंग दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, SRTL 100. आता इथनं यू टर्न मारून परत ती टीम इकडे म्हणजे आता राजगडच्या दिशेने, सिंहगडच्या दिशेने असा तो प्रवास आहे त्या लोकांचा असेल. चला आपण आता रायलिंग पठार सोडतोय आणि आता आपण बोराड्याच्या नाळ्याकडे निघूया.
समोर बोराड्याची नाळ दिसते तुम्हाला. संदेश माझ्या पुढे उतरते बोराड्याच्या नाळेतून आणि बाकीची टीम. तू जा रे बाबा, निघ, नको येऊ नको येऊ. ॲक्च्युली मोहरी गावापासून तो रायलिंग पठाराबरोबर आमच्याबरोबर आला आमचा मित्र, पण आता मला वाटतं त्याला आमच्याबरोबर न्यायला नको, त्याला रिटर्न पाठवायला पाहिजे. बाबा जा तू जा निघ. मगाशी तो कुत्रा मागे लागला होता. ॲक्च्युली आम्ही रात्री तोरण्यावरून निघालो ना जेव्हा भट्टी गावातून, त्यावेळेस मोहरी गावात पोचलो तेव्हा तो कुत्रा आमच्या मागावर होता आणि रात्रभर आमच्यावरच थांबला आणि आता रायलिंग पठारावर पण आला. आता बोराड्याच्या नाळ्यातून उतरायला बघतोय, त्याला मी रिटर्न पाठवायला बघतोय. कसं होईल की ही नाळ खूप रिस्की आहे आणि हा आमच्या मागे आला तर त्याचा रिटर्न जाणं लय मुश्किल होईल. तो बघा परत आला. चल चल निघ, नाही यायचं इथं. ही बघा बोराड्याची नाळ समोर. मागे महिपत सुमार रसाळ हा जो रेंज ट्रेक आम्ही केला होता त्यावेळेस पण महिपत गडाच्या पायथ्याशी जे कुत्रे होते ते आमच्या मागोमाग आलेले. पूर्ण अख्खा रेंज ट्रेक त्यांनी आमच्याबरोबर केला होता, तिन्ही किल्ले. आणि त्यावेळेस त्यांची खूप कोंडी झाली होती त्या कुत्र्यांची जेव्हा रसाळगडाची इकडे आले तेव्हा. म्हणून असं प्रॉब्लेममध्ये कोणाला आणू नये असं मला वाटतं. तुम्हाला याची जादू दाखवतो, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढणार पिपाणी. आम्ही जिंजीवरनं आणली. उतरतो मी जरा, बाकी नंतर बघू आपण. बोराड्याची नाळ आपण उतरतोय सावरत सावरत स्वतः, बाकी जण मागे. मी उतरतोय तिथण्यापेक्षा तिथनं बरं पडतं.
ट्रायवर्स मारला की आपण लिंगाण्याकडे जातो. तार लावले, रोप लावले, जेणेकरून कम्फर्ट.
काल उतरवतो आपण ते.
जा थोडा विश्रांती घेऊया.
कठीण वाटतं ना?
बोराड्याची नाळ क्रॉस झाले आणि तो ट्रायवर्स पण क्रॉस झाला.
कठीण वाटतं आहे.
सगळ्यांची फाडणार आहे.
आपली टीम बसली मागे.
कठीण असल्याशिवाय काय.
लिंगाणा दाखवतो तुम्हाला. हा बघा समोर लिंगाणा.
धिंगाणा
हा क्लाइम्बिंग पॅच आहे. इथून आपण असं क्लाइंब करतो पूर्ण असा.
खंड अविस्मरणीय तटस्थ.
मी गुड हा तो इथं गुड मारून घे मला द्या.
मित्रांनो, मगाशी खिंड बोराड्याची नाळ उतरत असताना जो कुत्रा आमच्या मागे आला होता तो आता बोराड्याची नाळ उतरून पण आलाय. आता मी रायलिंग आणि लिंगाणाच्या खिंडीमध्ये त्यांनी ते बोराड्याची नाळ अख्खी क्रॉस केली आमच्या मागोमाग आणि तो आता बसला इथं. तुम्ही बघू शकता विश्रांतीला. काय रे, शेवटी आला तू? हां, आता तुला पाणे गावात सोडावं लागेल आम्हाला. रायगडपर्यंत यायचा विचार आहे वाटतं तुझा आमच्याबरोबर. हां, इकडे बघ. अय, भूक लागली असं का? भूक लागली काय? ओके, भूक लागली याला. ए, काय खायला आहे की नाही? आहे ना, द्या जरा त्याला, भूक लागली. आता खालीच या, बसू नका. मागे एकदा महिपत सुमार रसाळची रेंज केली होती. त्या अख्ख्या रेंजमध्ये ते दोन कुत्रे आमच्या मागोमाग आले होते आणि मग रसाळवाडीत त्यांना सोडलं, आम्ही गाडीतनं निघून आलो. आता हा एक आहे रायलिंग पठार, मोरे गावातून आमच्याबरोबर आला आहे. रायलिंग पठार आणि बोराड्याची नाळ त्यांनी आमच्याबरोबर पार केली आहे. आता खिंड क्रॉस करून तो पुढे कुठपर्यंत येतोय माहीत नाही. त्याला आम्ही माघारी पाठवतोय, पण तो ऐकतच नाही. आता मध्ये सोडला होता त्याला, खिंडीमध्ये ओरडत होता आणि आम्ही तो ट्रायवर्स क्रॉस करत होतो. त्याचा आवाज येत होता. आम्हाला वाटलं तो रिटर्न फिरेल, पण तो रिटर्न न फिरता परत आला. आता मला वाटतं त्याच्या सेफरसाठी आम्हाला त्याला पाणे गावात वगैरे कुठल्या तरी गावात सोडावं लागेल.
रोहित, हा पॅच आहे ना, इथे 100 पैकी 90 जण पडतात, 80 जण.
एंडपर्यंत त्याला आमच्याबरोबर नाही नेऊ शकत.
तर ना घाई करू नका, स्लो आहे.
तिथे कुठल्या गावात सोडलं तर तो त्याचं कसं खाण्यापिण्याची सोय होईल कुठे ना कुठे.
हा खालती उतरल्यावर पूर्ण ती माती स्लिपरी एकदम, सगळी माती आहे. पुढे ढकलेल, काठी दाबत आहे पुढे.
काय रे, होय, रायगडपर्यंत येणार वाटतं आमच्याबरोबर. हां, आज रायगडच्या पायथ्याशी आम्ही आहोत.
तुम्ही मला खायला द्या, मी घरापर्यंत येईन.
चला डॉक्टर, चला
पोज आहे काय काय पोज आहे, कव्हर अप केलं डॉक्टर. पडलो नाही मी, पडलो नाही काय, मी असंच येतो तिकडे नाही, आपण इकडे या, कारण तुमचा व्हिडिओ बंद
मी बसलोय.
सांभाळून.
नाही कळलं, घाबरले या दिसतंय चेहरा तिकडे नाही. डॉक्टर
खरंच गोळी व्हायची वेळ आहे डॉक्टर.
असं असं
गोळी म्हणजे बंदुकीचीच का
खरंच गोळी व्हायची वेळ आहे.
अरे तुम्ही डॉक्टरांना असा आवाज देता जे असं तो शोलेमध्ये तो ठाकूर बोलतो ना गब्बर, हा हा तसा आवाज देता डॉक्टरांना तुम्ही.
उतरलो मी कौशल्य झालं मला.
गब्बार बोता जायचा आहे. भिजले कसे तुम्ही बसून बसून?
चला,
आहे इथे बरोबर आहे, इकडे थोडं मिसळतो.
आमचा पार्टनर झोपलाय बिचारा, दमला तो बोराड्याची नाळ उतरून.
माझ्याकडे तेवढी लास्ट बॉटल आहे.
मी ठेवले का माहिती आहे, अर्धा तास.
हे अजून किती वेळ आहे?
चला आता उठावं लागेल.
पाण्याच्या ठिकाणी. थोडं पाणी प्या, थोडं ठेवा तो.
थकलात का?
भरपूर पण एनर्जी आहे अजून, अजून चालायचीच आहे.
मेन टार्गेटपर्यंत पोचलो नाही तोपर्यंत आपल्याला चालायचंच आहे.
पोचणार पोचणार आपण. तेच बघू आता वाचेपर्यंत एनर्जी ठेवायचीच आहे बघ.
लिंगाणा आणि रायलिंगची खिंड आपण उतरलो आता. आणि खिंड उतरून झाल्यावर आपल्याला एक लेफ्ट मारायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. आणि इथे बाणही लावलेला आहे समोर. असं खाली उतरायचं नाही आपल्याला, ही बाजू पकडायची लेफ्ट, आणि या बाजूनी लिंगाणा माचीवर आपल्याला जाता येतं पाणे गावाकडे. आणि हा बाण पण केलेला आहे बघा, हा बाण आहे. इथे आता मी दगडा रचून ठेवतो जेणेकरून पुढे कोणालाही यायचं झालं या वाटेने तर त्याला हे सोपं पडेल. हे आता दगडा रचल्यात जेणेकरून जो कोणी येईल या वाटेने त्याला सोपं पडेल इकडून असं जायला. चला जा पुढे.
पुढील काही 5 मिनिटात आपण आता लिंगाणा माचीवर पोहोचू. जननी देवीचं दर्शन घेऊया. विहिरीजवळ पाणी भरून मग आपण पाणेगावाकडे निघू. लिंगाणा माचीवर आल्यावर आपल्याला पडक्या वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. पूर्वी इथे माचीवर गाव होतं, कालांतराने ते गाव खाली गेलं पायथ्याशी आणि जननी देवीचं मंदिर आता वरती माचीवरच आहे. फक्त दिवाबत्तीला गावातील एक व्यक्ती येतो मंदिरात रोज. आपण जननी देवीच्या मंदिराकडे आलो. समोर तुम्ही बघू शकता मंदिर आहे. आहे का पाणी? आहे ना पाणी. मी ठेवला होता तो आमचा पार्टनर. बोराड्याची नाळ उतरून, लिंगाणा रायलिंगची खिंडा उतरून आमच्याबरोबर जननी मंदिरापर्यंत आला आहे. पुढे मला असं वाटतं की तो रायगडपर्यंत येईल काय. मित्रांनो, घाटवाटांचा प्रवास करायचा असेल तर आपल्याला वाटांचा अनुभव आणि पाण्याचा स्तोत्र कुठे असतो याची सर्व माहिती आपल्याला पाहिजे असते. त्याशिवाय हा घाटवाटांचा प्रवास अपूर्ण आहे. पाणी सगळ्यात महत्त्वाचं, पाणी नसेल तर काहीच नाही. आता लिंगाणा माचीवर पाणी आहे, विहीर आहे. आम्ही आता विहिरीजवळ जाऊ, पाणी भरू. जननी मातेचं दर्शन घेतलं, आता माचीच्या विहिरीजवळ चाललो आहे. पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाण्याशिवाय काय नाही होत. लिंगाणा माचीवर आपण आता विहिरीजवळ पाणी भरून घेऊया. दुपारचा 1 वाजला. आजच्या दिवसात रायगडच्या पायथ्याशी तरी आपल्याला पोहोचायचं आहे कोणत्याही परिस्थितीत. विहिरीत पाणी आहे का बघूया. आहे का पाणी?
हा, एवढी मोठी मोठी बेडकं.
जे बॉटल. बिचारा खूप तहानलेला आहे आणि आम्ही पण सगळे तहानलेलो आहोत, पण आधी जरा त्याला पाणी देऊ पहिलं. जेवढं पिईल तेवढं पिईल. पहिल्यांदाच मी बरेच रेंज ट्रेक केलेत, पण राजगड ते रायगडचे जेवढे रेंज ट्रेक केलेत त्यामध्ये पहिल्यांदाच असं झालं की एक आम्ही याचं नाव रॉकी ठेवलं आहे. आता मला वाटतंय हा आमच्या रायगडपर्यंत येणार नक्की. पिऊ दे, जेवढं पिता येईल तेवढं पिऊ दे. पी बिंदास, आंघोळ पण कर. समोर लिंगाणा आणि खाली पाऊल वाट. आम्ही आता माची उतरतोय, लिंगाणा माची उतरतोय. माचीवर वाट चुकायला भरपूर होतं, पण वाटे वाटेला पडलेले खांब आहेत. हे बघा, हा समोर दिसला पडलेला, असे पडलेले खांब आहेत, जेणेकरून हे खांब फॉलो करायचे गड उतार होताना आणि गड चढायला, जेणेकरून वाट चुकणार नाही आपण. आता आपण लिंगाणा माची उतरली आणि एक झोपडं लागतं ते समोर मला दाखवतो. समोर हे झोपडं दिसतंय, या झोपड्याच्या इथूनच एक वाट आहे पाणेगावात जाणारी, शेतातली वाट आहे ही समोर. या वाटेने आपण पुढे काळ नदी क्रॉस करणार आणि पाणेगावात आपण एंटर करतो. तिथून मग पुढे वारंगी असा आपला प्रवास असेल. हीच ती डोंगर रांग आहे, महाराजांचं छायाचित्र दिसतं. आता मी पाणेगावात आहे. वाळणकुंडावरून लांबून जर तुम्ही बघितलं तर हे प्रॉपर दिसेल तुम्हाला. समोर दुर्ग दुर्गेश्वर रायगड जवळच आहे अगदी. गावातनं बाहेर पडलो की कमान लागते पुढे. कमानीच्या बाहेर पडलो की समोर दुर्गेश्वर रायगड दिसते. थोड्याच अंतरावर चालल्यावर आपल्याला एक राईट टर्न मारायचं आहे शेतातनं. मी तुम्हाला दाखवतो तो थोडक्यात थोड्याच वेळात. आणि गावातून बाहेर पडलं की रायगडच्या दिशेने जाताना वारंगी गाव लागतं. वारंगी गावाकडे आपल्याला जायचं असेल, हे शेड समोर दिसते, शेडच्या इथनंच ही वाट गेली समोर, ही वाट समोरची ही आपल्याला वारंगी गावाकडे घेऊन जाईल.
ओम नमो पार्वती पतय हर हर महादेव.
महादेव महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय हनुमान. जय जय हनुमान.
जय भवानी.
जय शिवराय. मित्रांनो, आंघोळ आपली झालेली आहे नदीवर. माझ्या मागे नदी बघू शकता आणि रायगड. आंघोळ करून आता आपण रायगडाच्या दिशेने वळतोय. आपली मंडळी आणि आपला रॉकी मोहरी गावापासून आपल्यासोबत आहे. चला, आपली आंघोळ झाली काळ नदीमध्ये आणि आता आपण वारंगीच्या दिशेने आपण जाणार आहोत, वारंगी गावाकडे. पण त्याच्या आधी जरा आपण सूप आणि मॅगी बनवणार आहोत. तर सूपचं चालू आहे आमचं, सूप बनवण्याची प्रक्रिया. सगळ्यांना भूक लागली आहे, चालून चालून सकाळी नाश्ता केला होता तेवढाच, त्यामुळे जरा सूपावर ताव मारणार सगळे.
दादा, पुढे पण नदी लागणार ना आपल्याला?
<laughs> सूप दाखव, सूप कसं उकळतंय बघ, फुल उकळी.
डॉक्टर, एका ताटातच घ्या आपल्याला.
हा घेऊ ना, हे घेतो.
5:15 वाजलेत संध्याकाळचे, आम्ही सूप पितोय निसर्गाच्या सानिध्यात.
सूपसाठी वाटी लागणार का?
मागे रायगड दिसतोय.
खोलल्याच तर एकच वाटी, मग तुम्ही पिऊन घ्या, मला नंतर द्या.
एकच वाटी.
बस बस बस. आंघोळ करून पेटपूजा चालली आमची. डॉक्टर कसं वाटतंय?
एकदम छान.
चांगली आली ना मॅगी?
सूप पण छान झालंय आणि मॅगी पण
धन्यवाद धन्यवाद.
अप्रतिम. सगळ्यांनी या खायला.
मित्रांनो, आता आपण वारंगी गावात आलो आहे. माझ्या मागे रायगड दिसतोय आणि हे वारंगी गाव समोर. वारंगी गावात येण्याचं कारण म्हणजे रायगडावरचं जे शिवलिंग आहे जगदीश्वर आपण आत्ताचं आहे ते वारंगी गावात आहे, महाराजांच्या काळातलं. ते आपण आता बघणार आहोत आणि मी तुम्हालाही दाखवणार आहे. चला जाऊया.
मंदिर आलेलं आहे. आपण आता मंदिरात जाऊन घेऊ, दर्शन करूया आणि मग रायगडच्या दिशेने वळूया. मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोर मारुती रायाचं दर्शन होतं. आणि जे रायगडावरील जे महाराजांच्या काळातलं जे शिवलिंग आहे ते हे आहे. दुर्गेश्वर रायगड समोर आणि त्या ब्रिजवरून चालतोय पत्र्याचा. संदेश कॉल लावल तुला बघ. दरपट आजचा मुक्काम वाघबीळमध्ये. समोर दुर्ग दुर्गेश्वर रायगड आणि आपला वाघबीळमध्ये रात्रीचा मुक्काम होता. काही मंडळी झोपली आहेत. आवरावर चालली आमची. आज महाराजांचं दर्शन होईल आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला लागू. समोर पाचाड दिसतंय. चला आता आपण नाणे दरवाजाच्या दिशेने चाललोय. नाणे दरवाजा मार्गे आपण रायगड चढणार आहोत. आणि सगळं बॅगा सामान आम्ही खाली हॉटेलला ठेवलेलं आहे. आज सगळे मोकळे चालत आहेत. <laughs> जास्त जास्त खुश आहे आमचा संकेत, जास्त खुश आहे कारण त्याची बॅग खूप <laughs> खूप वजनदार होती. सगळ्यांच्या बॅगा वजनदार होत्या असं बघायला गेलं तर 10 ते 15 किलो वजन होतं.
त्याच्याकडे टेंट होता.
3 दिवस आम्ही ते वजन घेऊन चालत होतो. आज चौथा दिवस आहे आणि रायगड आम्ही बॅग बिना वजनाचं चालतोय, चढणार आहे. भारी वाटते. चला आपण आता महाराजांचं दर्शन घेऊ.
तिथेच भेटू.
तिथेच भेटू आपण आता. अधूनमधून मी अपडेट देत राहील. रायगड चढतोय. रायगड पूर्ण एक्सप्लोअर करणार नाही, महाराजांचं दर्शन घेऊ आणि आपण परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. सिंहगड ते रायगड या मोहिमेत आपण फक्त घाटवाटांचा अनुभव घेणार आहोत, त्यामुळे गड एक्सप्लोअर होणार नाही. माझ्या मागे महाराजांची समाधी आणि जगदीश्वर मंदिर दिसतंय. आत्ताच आपलं महाराजांच्या समाधीचं दर्शन झालं. सिंहगड ते रायगड ही मोहीम आज पूर्णपणे पार पडली आणि आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. यशस्वीरित्या मोहीम फते. आमची मंडळी. संदेश कुठे आहे?